नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज 5 जानेवारी 2024 आजच्या दिवसाची नवीन माहिती पाहूयात मित्रांनो. आज काय आपल्या शेतामध्ये नवीन अपडेट आले. तर मित्रांनो, आता कसं आहे, आपण तुम्हाला तर माहीत आहे की आपण पाणी 31 डिसेंबरला दिलं होतं. आज 5 तारीख आहे. पाणी देऊन 4-5 दिवस झालेले आहेत. आणि आता पहा मित्रांनो, पाणी दिल्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाचं एक भाग कसा असतंय, एक नवीन गोष्ट सांगतो मित्रांनो. जसं की आपण पाहिलंच असेल की जसं जगण्यासाठी माणसाला ऑक्सिजनची गरज असते, त्याच पद्धतीनं मित्रांनो आपल्या शेतातली झाडांनासुद्धा त्याची गरज असते मित्रांनो. तर चला मी तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की झाडांना ऑक्सिजन वगैरे कसा भेटतो वगैरे, बरोबर आहे मित्रांनो, हा प्रश्न तुमच्या मनात येणार आहे. एक जनरली चर्चा म्हणून हा विषय, हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही झाडाला पाणी वगैरे देता, तर पाणी दिल्यानंतर काय होत असतं, तर तुम्ही म्हणत असाल की ऑक्सिजन झाडांना कसा मिळतो. तर मित्रांनो बघा, हे पहा, तुम्ही पाहिलं असेल आता तुमच्या शेतामध्ये पण असं तुम्हाला दिसून येईल. ही या पद्धतीनं ही जी माती बाहेर पडते ना मित्रांनो, तर गांडूळ असं म्हटलं जातं की वर्षभरामध्ये गांडूळ 1 लाख वेळा जमिनीतून वर खाली करतं असं म्हटलं जातं. तर काय असतं मित्रांनो, गांडूळ काय करतं, ज्या वाटेने वरती येतं त्या वाटेने खाली न जाता ते दुसऱ्या वाटेने जातं. आणि ते कसं जातं मित्रांनो, असं नागमोडी आकाराने जातं. म्हणजे नाग कसा चालतो असा, हा तर तवंग असं लहर टाईप, त्या पद्धतीनं ते नागमोडी आकाराने वरून खाली आणि खालून वर येत असतं. तर मित्रांनो आता ह्या दिवसामध्ये आपल्या शेतामधले जे गांडूळ आहेत ती ॲक्टिवेट झालेली आहेत आणि त्यामुळे निश्चितच झाडांना ऑक्सिजनची मात्रा चांगल्या पद्धतीने भेटू लागलेली आहे. आणि तुम्ही पाहत असालच हो का, तर पानावरती जो तुम्हाला निरोगीपणा दिसतोय तो त्याचंच एक प्रतीक आहे. आता काय होत असतं मित्रांनो, तर आता इथून पुढं जसजसं चैताचं ऊन वाढू लागेल, जसजसं पुढं पुढं उन्हाचं प्रमाण वाढत जाईल, तसं तसं हे गांडूळं जे आहेत ती वरती यायचं बंद होत असतं. कारण प्रत्येकाच्या जमिनी वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाचे मातीचं प्रकार वेगवेगळा आहे मित्रांनो. तर काय होतं, जमीन तापली की साहजिकच आहे, गरमपणामुळं ती गांडूळं जमिनीमध्ये खोलवरती जात असतात, सुप्त अवस्थेत जात असतात आणि वाऱ्यामुळं तुम्ही पाणी दिल्यानं सतत त्या जी छिद्र असतात ती छिद्र बुजवली जातात आणि झाडाला ऑक्सिजनचं मात्रा कमी भेटू लागते मित्रांनो. तर यामुळं काय होतं, आपण सतत पाणी देत असतो. पाणी दिल्यानंतर जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण वाढू लागतं आणि नत्राचं प्रमाण वाढायला लागलं की निश्चितच झाडाला फेरस आणि मॅग्नेशियमचा तुटवडा जाणवू लागतो मित्रांनो. आणि साहजिकच आहे, आपल्या झाडामध्ये नत्राचं प्रमाण कमी व्हायला लागलं म्हणजे नत्राचं प्रमाण वाढलं की निश्चितच आपल्या झाडाची जी कवळी पानं असतात त्या कवळ्या पानावरती तुम्हाला मित्रांनो पिवळी पानं दिसू लागतात, त्याच्या कडा करपू लागतात आणि निश्चितच झाड मायक्रोन्यूट्रंट अभावी मरू लागतं. तर ह्यासाठी मित्रांनो आपण ह्या प्लॉटवरती तुम्हाला सांगितलं ना, हे गवत आहे ना, ह्या हराळीचा आपण वापर केला होता, जेणेकरून जो अनावश्यक खर्च आहे फेरस मॅग्नेशियमवर होणारा, का तर नत्र वाढलं, जमीन तापली, जमीन तापली की निश्चितच त्या जमिनीतलं फेरस आणि मॅग्नेशियम कमी होऊन जातं मित्रांनो, आयर्न कमी होऊन जातं आणि याचे डिफिशियन्सेस, मायक्रोन्यूट्रंट डिफिशियन्सेस तुमच्या झाडावरती जाणवू लागतात. तर आपण काय केलेलं आहे, ह्या गवताचंच आच्छादन आपण ह्या जमिनीवरती ठेवलेलं होतं, बेड आच्छादन केलेलं होतं. आता हे गवत ही निश्चितच आहे, ह्या पाण्याबरोबर आता हे फुटू लागेल, उगवू लागेल आणि ह्यामुळं काय होतं, जमीन जी आहे ती जमीन गवताने आच्छादली जाते आणि गांडुळांना ती टेम्परेचर जे आहे ते कमी प्रमाणात, म्हणजे जमीन गरम होत नाही, त्यामुळे ती गांडुळं वर खाली करत असतात आणि निश्चितच त्यामुळं काय होतं, जमिनीला जे मिळणारे जमिनीत आपल्या झाडांच्या मुळांना मिळणारी जी ऑक्सिजनची मात्रा आहे ती व्यवस्थित राहत असते मित्रांनो. तर ह्यासाठी जमिनीवरती आता चैत्राच्या उन्हाला तुम्हाला माहीत आहे मल्चिंग तर तुम्हाला निश्चितच करावं लागणार आहे. तर आपण मल्चिंगसाठी हराळी ह्याच पिकाचा वापर केलेला आहे आणि ह्याचाच वापर आपण झाडांना ताण देण्यासाठी सुद्धा करतो. हे मित्रांनो मी अनुभव शेअर करत आहे. तर ह्यासाठी मित्रांनो जमिनीवरती आच्छादन असणं गरजेचं आहे. तर ह्यामुळं आपल्या बागेवरती आयर्न क्लोरोसिस नावाची जी डिफिशियन्सी आहे त्या डिफिशियन्सीचं प्रमाण आता कमी झालेलं आहे. पूर्वी लहानपणी त्याच्यावरती डिफिशियन्सी जी यायच्या, झाडाची पानं पिवळी पडणं, झाड जळून जाणं असे प्रकार, झाडाचा शेंडा जळणं वगैरे असे प्रकार घडायचे मित्रांनो, पण आता त्याचं प्रमाण पूर्णपणे कमी झालेलं आहे. तर आपल्या शेतामध्ये गांडुळाचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तुम्ही वेस्ट डिकम्पोजर वगैरे याचा वापर करा. आपण व्हिडिओ बनवलेले आहेत वेस्ट डिकम्पोजर वगैरे कसं बनवायचं, कसं मागवायचं वगैरे हे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्याचाही तुम्ही शेतामध्ये फायदा करून घ्या. सुडो ट्रायको बेसिलिया मायक्रोरायझा ह्यासारख्या बुरशींचा वापर करत चला, निश्चितच आपली जमीन सुपीक बनेल आणि जमिनीमध्ये रोगाचं प्रमाण हे आपल्याला कमी येऊन जाईल. तर मित्रांनो बघा, या पद्धतीनं आज आता आपला प्लॉट आहे. तर झाडांना ऑक्सिजन कसं मिळतं हे दाखवणे, एक सांगणं ही एक कन्सेप्ट होती, ती तुमच्यासमोर मी मांडलेली आहे मित्रांनो. आवडली तर होय म्हणा, पटलं तर घ्या, नसेल सोडून द्या.
हवा या पद्धतीनं सध्या आजच्या दिवसाचा हा स्टेटस आहे. तर चला मित्रांनो, अशीच तुम्हाला नवनवीन माहिती देण्यासाठी परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.